सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आमच्या कसारा शाखेचं उद्घाटन करायला जिल्हा प्रमुख सतीश प्रधान आणि त्यांच्यासोबत होते धर्मवीर आनंद दिघे. त्यावेळेला ते धर्मवीर नव्हते राहतोय. आणि त्याच्यानंतर मी शहाण्णव पासून थोडीफार ठेकेदारीची कामं करत होतो, पोटा पाण्याचा उद्योग तरी केला पाहिजे ना, आणि ते करत होतो, लोकांना कामं मिळवून देत होतो, त्यांच्यासाठी कार्यकर्त्यांना उभं करत होतो. आज इथे जे काही परिस्थिती निर्माण की दहा वर्ष झाली मी ठेकेदारी सोडली, फक्त एक माझी लेबर सोसायटी आहे संदेश मधून आणि ही दिवाळ्यात एवढं माझ्यापुरतं करतो, स्वतःपुरतं, बाकी लेकरं माझी
बरोबर. हो, की मी आजही बघतो आणि म्हणजे भिवंडी कल्याणवाले जे शिवसेनेचे जे नेते असतात ते फॉर्च्युनर वगैरे गाडी गाड्या वगैरे त्यांच्या आपण पाहतोय, ब्रेसलेट्स वगैरे सगळं सगळं. परंतु मी आजपर्यंत बघतोय राजकारणात सिंपल व्यक्तिमत्व. आज तुमच्याकडे चांगलं पद आहे, जिल्हा प्रमुखापर्यंत तुम्हाला ऑफर होते, तुम्हाला झाले उपनेते सुद्धा तुम्ही झाले असते माझ्या माहितीप्रमाणे.
आत्ता होती, आत्ता होती. नक्कीच नक्की नक्की
परंतु जे पक्ष देईल ते काम आपण नेटाने करतात, तुमचं विचार असतात असं वाटतं. या सिंपल जीवनामध्ये आज आपण रस्त्यात पायी सुद्धा कधी फिरता, कधी मोटरसायकल असता, कधी पंचायत समिती तिथे आपण थांबता, कधी नाश्ता किंवा जेवण सुद्धा हॉटेलमध्ये मी बघतोय सिंपल राहतात.
खरंय खरंय.
ही स्वा स्वाभाविकता किंवा ही सिंपलपणा आपल्यामध्ये पहिल्यापासून आहे की कसं काय?
हो की महत्वाकांक्षा माणसाला असली पाहिजे मोठं होण्यासाठी. आजच्या घडीला, आजच्या ज्या घडीचं राजकारण ज्या लेवलला ज्या पातळीवर गेलेलं आहे त्या घडीला आज पैसा लागतो हेही खरं आहे, परंतु सत्ता, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता याच्या नादी जर माणूस लागला ना तर त्याची नीतिमत्ता जागेवर राहत नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीत तुम्ही आलंच पाहिजे. सुशिक्षित चांगल्या तरुण मंडळींनी राजकारणात आलंच पाहिजे, नाहीतर त्याचा गैरफायदा नको ते लोक घेतात, ज्यांची लायकी नाही ते घेतात. म्हणून चांगल्या माणसांनी राजकारणात तरुणांनी आलंच पाहिजे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करताना आपली स्वतःची एक मर्यादा ठरवून घेतली पाहिजे.
ज्येष्ठ शिवसैनिक शंकर खाडे यांची रोखठोक राजकारणी मुलाखत लवकरच प्रकाशित होईल. संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल पाहायला विसरू नका.